सुंदर गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज, गुरु ब्रह्मचारी महाराज, दत्तात्रय महाराज, अनंत ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज समर्थ बाळगीर महाराज की आता आपल्या गुरु ग्रंथाच्या आधारे त्याच्या स्वबुद्धीनं गुरुजीनं संपूर्ण सांगितलं.
जय. जय.
माझ्या बुद्धीनं अज्ञानपणाचे काही माझे शब्द येडेवाकडे होते, मला सांभाळून घ्या. देव कुठून आले, देव कुठं होते? अनंत शून्याचे मालक आपण म्हणतो. अनंत शून्यातून शून्य बोलता निर्शून्य साधने देव होते. निर्शून्य साधने देव जागी झाले. त्या ठिकाणी अनादरताची पेटी होती. त्या पेटीमध्ये त्या पेटीजवळ माया उभी राहिली. मायेला आज्ञा दिली. मायेला आज्ञा देऊन ती पेटी उघडल्यावर चार वस्तू काढल्या. ते कोणत्या कोणत्या? जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर. त्या ठिकाणी त्रिगुण उभे राहिले. त्या ठिकाणी पंचतत्व उभे राहिले. दत्त महाराज अनुसयेच्या भक्तिस्तव कर्मभूमीला प्रगट झाले. आणि या ठिकाणी आता आपल्याला सोहळा करायचा. आपल्याला देवाला अंगठू घालणं, वस्त्र घालणं, कोणत्या त्याचे भूषण जे आहे, जे काही भूषण आपल्याकडे असेल तयार असेल ते आपण भूषण त्या देवाला घालून आपल्याला प्रत्येकाच्या हृदयामध्ये देवाला जागृत करायची देवाची प्रेरणा आहे. मग देवाने देहाचा देव पाठ आत्मा संतुष्ट होतो. देव आपल्या हृदय हृदयकामध्ये तुझी पूजा करते, मी पूजा करते. आता देव आल्यावर आपल्याला मंडप तयार करावं होते. आता मंडप कसा तयार करायचा? आता बघा मी करते करतो. हे कोण माणसं होतो उभं करायची एक जर कोणी इथं जवळ हे इथं या इथं जवळ या.
हे हे राम नवनाथ, हे लाव.
ये व्यंकटेश.
नाही, हे उभं माणूस पाहिजे किती आहे कुठे?
नवनाथ, हे लाव.
आता मंडप कसा आहे? देवाला आकाशाचा मंडप केला. आता तुमच्या जवळ आकाश आहे, आकाशासारखे तुम्ही आहात.
सोड सोड तू सोड.
घालायचा म्हणल्यानंतर अगोदर आपल्याला आपल्याला खांब खांब उभा करायचा आहे आणि खांबावर आपल्याला मंडप घालायचा आहे. आता खांब कसा उभा करायचा? निर्गुणाचा खांब उभा करायचा आहे. देवदत्ता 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 देवदत्ता
देवदत्त देवदत्त
देवदत्ता देवदत्ता सद्गुरू महाराज.
जय.
आता याच्यावर आपल्याला पडदा टाकायचा आहे, आकाशाचा पडदा टाकायचा आपल्याला. आता पडदा कसा आहे बाबा? आता झालर लावू द्या पडद्याला. आता बघा, आता सर्वजण करा, तुमचा देव तुमच्याच बशी आहे. देव पाहायला गेलो माझा मी तर देव झालो. तुमच्या जवळ देवा तुम्ही तुमचा तुम्ही देव ओळखून घ्या. आता आम्ही कृती देवाला बुद्धी द्यायची, आम्ही कृती करता. आता मंडपाला आपला पडदा टाकायचा, कसा टाकायचा? देवदत्ता देवदत्ता
देवदत्ता देवदत्ता
देवदत्ता देवदत्ता
देवदत्ता देवदत्ता
देवदत्ता देवदत्ता
देवदत्त
देवदत्ता देवदत्ता.
गुरु महाराज.
आज की जय.
आता देहाचा देवपाठ आहे, देवाला त्याच्यावर बसवायचा आहे. देवपाठ आपल्या देहाचा कसा आहे, असा हात पुढे करा. देवदत्ता देवदत्ता
माईकच्या जवळ या. देवदत्त देवदत्त
हा देव
देवदत्त देवदत्त
देवदत्ता देवदत्ता.
देवदत्त देवदत्त
आता सद्गुरू महाराज. आता देवाला आपल्याला अंगू घालायचं आहे, स्नान घालायचं आहे. आपल्या घरात देवाला प्रत्येकाच्या जवळ देवाला आहे, प्रत्येकाच्या जवळ देवाला आहे. आता देवाला आपल्याला अंगू घालायचं आहे. आता आपला घागर पाहिजे, आपला तांब्याची घागर घेऊन जायचं आहे. हे बघा, तांब्याची घागर हे आहे. देवदत्त देवदत्त
देवदत्ता देवदत्ता
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
सद्गुरू महाराज. आता चांदीचा गंगाळ आहे, या चांदीच्या गंगाळामध्ये ह्या घागरी उबडा त्याच्यात पाणी. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
सद्गुरू महाराज. आता आपल्याला देवाला उठणं लावायचं आहे, उठणं लावायचं देवाला. असे हात पुढे करा, हात सर्वजण करा. तुमचा सोहळा आहे देवाचा, तुमच्या जवळ देवाचा तुमचा सोहळा आहे आणि दत्ताने करून घ्या. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
आता देवाची टाळू माखायची आहे, टाळू माखायची आहे. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
सद्गुरू महाराज. आता सोन्याचा तांब्या आहे त्या ठिकाणी, त्या तांब्याने देवाला अंगू घालायचा आहे. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त
सद्गुरु महाराज. आता देवाला अंगू घातला, आता देवाला पुसायचा. आता आता त्याला कोरडं करायचं देवाला. बघा, देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
हात वर करा, हातावर करा, हाताने. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज. आता त्याला अत्तर लावायचं देवाला, अत्तर लावायचं. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज. आता पुढे आपल्याला काय करायचं? याच्या पुढे देवाला आता पोशाख घालायचा आहे. आता पोशाख कसा? आपल्याकडे पोशाख तयार आहे, आपल्याकडे पोशाख तयार आहे. आता कोणता पोशाख आहे? जर तरी पितांबर देवाला नेसवा, जर तरी पितांबर नेसवा देवाला. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज. आता अंगरखा घालायचा देवाला, अंगरखा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज.
जय.
आता आपला आपला हिऱ्याचा मुकुट घालायचा देवाला, हिऱ्याचा मुकुट. आता देवाला मुकुट घालायचा, त्याला मोत्याचा तुरा आहे. आता देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज. आता देवाला भूषण घालायचं. आता भूषण कोणता? बारीक बारीक कंदरा कंदोरा आहे घुंगराचा, देवाला बांधायचा आहे. देवदत्त देवदत्त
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 इकडे दे, इकडे दे.
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
गळ्यामध्ये हार घालायचा आता देवाला, नवरत्नाचा हार घालायचा देवाला, वैजयंती माळा गळ्यात घालायची. आता आता देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे? आपलं काय राहिलं? घुंग पायाला कोणतं त्याला भूषण म्हणतात त्याला?
पैंजण पैंजण पैंजण
हा हा पायाला पैंजण देवाच्या. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त महाराज की
सद्गुरु महाराज.
आता रत्नदळीचा खडा बा देवा घालायचा. देवदत्ताचा खडा घातला देवाचा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
सद्गुरु महाराज की जय. आता देवाला देवाला कुबडी द्यायची हातामध्ये, देवाच्या भूषण द्यायचं त्याला. हे द्या कुबडी द्यायच्या हातात. हा त्या ठिकाणी माळ आता झालं देवाचं भूषण झालं देवाचं. हा आता कुबडी देवाला दिली. आता आपल्याला देवाचे दिष्ट करायचं, दिष्ट लागली देवाला. आबा थोडंसं आम्ही नवीन माणसं बरं का, सांगू या मला. आता रत्नदळीचा खडा घातला की नाही, आता नामाची ज्योत लावायचा आहे. दिगंबरा येई बा दत्ता अवधूता येई बा,
दिगंबरा येई बा दत्ता अवधूता येई बा.
दिगंबरा येई बा दत्ता अवधूता येई बा,
दिगंबरा येई बा दत्ता अवधूता येई बा.
दिगंबरा येई बा दत्ता अवधूता येई बा.
दिगंबरा येई बा दत्ता अवधूता येई बा. महाराज की जय.
आता ज्योत लावली. ज्योत लावल्यावर आता काय आहे बा, आपला देवाला केसर कसं चंदन लावायचा देवाला, केसर कसं स्वच्छ चंदन लावायचं देवाला. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
महाराज. आता भक्तीचा अक्षता लावायचा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
महाराज. आता आपल्याला देवाला देवाला आपल्या आता ते बाबाला दिष्ट लागली देवाला, आपले फुलं व्हायचे देवाला.
बर.
देवाला काय व्हायचं? फुलं. फुलं कुठून आणायचे आपल्याला? निर्गुणा माळ्याच्या मळ्यातून आपल्याला फुलं आणायचे. ते गुलाबाचे फुलं आहेत त्या ठिकाणी आणि फुलं आणायचे आपल्याला. ते फुलं कशाला बघा, तोडा आता फुलं. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त
हातावर करा, हातावर करा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
महाराज. आता हे फुल ठेवा देवाच्या डोक्यावर ठेवा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त
गुरु महाराज. आता याच्या पुढे देवाला लागली दृष्ट लागली या गोष्टीच्या, ते देवाला दृष्ट लागली. दृष्ट काय कोणाची लागली? लक्ष्मी सावित्री पार्वतीची दृष्ट लागली देवाला आणि ऋषी पत्न्याची दृष्ट लागली. आता हे आता दृष्ट कशी करायची? देवदत्त देवदत्त वर हात करा.
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
गुरु इष्टकाली आता वारा घराचा देवाला. देवदत्त देवदत्त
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 गुरु महाराज.
महाराज की जय.
आता चांदीचा छत्री आहे, देवा छत्री उभी करायची आहे. देवदत्त देवदत्त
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 देवदत्त देवदत्त.
गुरु महाराज. लावा आरती, आरती करा देव, हे अभिषेक करा देवाचा. इथं कोण आहे पूजा? दत्ता दत्ता देवा.